हरंगुळ खुर्द येथून सोमनाथ झुंजे पाटील, राहणार हरंगुळ खुर्द. आमच्या येथील सचिन श्याम मुळे 30 वर्षाचा युवक पोट दुखायला म्हणून ॲडमिट केला आणि त्याला कोण कसल्याच प्रकारचा इथं विलाज केला नाही. 2 तास त्यांना सारखं तरपडत होता. पुन्हा मृत घोषित केल्यानंतर त्याच्या नाकात ह्याच्यात नळ्या घालायला चालू केले. डॉक्टर कसल्याच प्रकारचं उत्तर द्यायला तयार नाहीत.
माणूस दगावल्याच्या नंतर ही पूर्ण टोटल ही स्टाफ जी आहे ती सगळा बोगस स्टाफ आहे. टोटल स्टाफ ही सगळा मोबाईल बघ, कुठं काय बघ, कागद कागद चाळत बस, ह्याच गोष्टी करायला लागले. जर एवढा सिरियस पेशंट आहे तर खाली तुम्ही का घेतलं नाही?
हा, आम्ही काही बॉडी ताब्यात घेणार.
सिरियस पेशंट आहे.
2 तास पेशंट तडफडत असतानाही स्टाफ गेला नाही.
आपल्याकडे पेशंट कोण्या तारखेला ॲडमिट झाला, त्याचं काय डायग्नोसिस केलं आणि तुम्ही काय ट्रीटमेंट केली त्याची हिस्ट्री.
दिनांक 2 तारखेला 2 फेब्रुवारीला सचिन मुळे नावाचे आमचे रुग्ण मेडिसिन विभागामध्ये दाखल झालेले होते. त्यांचं डायग्नोसिस हे alcoholic liver disease with anaemia असं केलेलं आहे. विभाग प्रमुख आहेत, मेडिसिन विभाग प्रमुख आहेत किंवा उपचार करणारे डॉक्टर आहेत, त्यांनी जे दिलेली माहिती आहे त्यानुसार त्यांचे 3 दिवसाचे जे काही ट्रीटमेंट झालेलं आहे ते पाहिलेलं आहे. आणि या ट्रीटमेंटच्या नुसार आज 4 तारखेला ज्यावेळेस आम्हाला समजलं की सकाळी दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे, तर नातेवाईक आणि यांचा आपल्या सर्वांचा थोडासा त्याच्यामध्ये तीव्र भावनांचा उद्रेक आहे. त्याच्याबद्दल आम्ही निश्चित त्याच्याबद्दल या प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करू, निष्पक्षपणे चौकशी करू व याच्यामध्ये जर कुठेही निष्काळजीपणा आढळून येत असेल तर याच्यावर निश्चित आम्ही कारवाई करू.
सर, नातेवाईकांचा असाही आरोप आहे की त्यांना लिहून दिलेली औषधी त्यांनी बाहेरून आणली, परंतु त्या औषधींचा उपयोगच केला गेला नाही, औषधी जशाच तशा आहेत. या संदर्भात काय?
येस, याच्या प्रमाणात जे काही रुग्णांना औषधं लिहून दिलेली होती, नातेवाईकांनी आणलेली आहेत, या सर्व प्रकरणाची चौकशी ही त्या ह्याच्यातच होईल की कुठल्या औषधांचा वापर केला, कुठल्या औषधं राहिली गेली आणि काय नाही वापरली, हे सगळं आम्ही त्याच्यामध्ये त्रिसदस्यीय किंवा जे आमचे वरिष्ठ याच्यामध्ये चौकशी समिती गठीत होईल त्याच्यानुसार हे त्यांच्या मार्फत चौकशी केली जाईल.
सर, पेशंट क्रिटिकल असताना त्याला जनरल वॉर्डामध्ये कसं काय ठेवण्यात आलं?
पेशंट शक्यतो आपल्याकडे असं असतं की ज्यावेळेस क्रिटिकल असतील किंवा त्यांच्या रुग्ण दाखल व्हायच्या वेळेला जी त्यांची परिस्थिती असते आणि जे ICU असतो आपला, वॉर्डमध्ये पहिल्यांदा ॲडमिट केलं जातं त्यांच्या अवस्थेनुसार पाहून, प्रकृतीनुसार पाहून, आणि जर त्यांची प्रकृती जर खालावत असेल किंवा त्यांना जर ICUची गरज लागत असेल तर त्यांना आपण ICUला शिफ्ट करत असतो.
सर, तुमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की ICU मध्ये जागा शिल्लक नसल्यामुळं क्रिटिकल अवस्थेत असूनही तो रुग्ण दगावला. तर या संदर्भात तुमचं इन्फ्रास्ट्रक्चरची काही कमतरता जाणवते किंवा मनुष्यबळाची कमतरता जाणवते का? आणि जर तशी गोष्ट असेल तर या संदर्भात तुम्ही काही पाठपुरावा केलाय का डीन साहेबांकडे किंवा मंत्रालयाकडे संबंधित?
याच्या बाबतीत आम्ही वरिष्ठ स्तरावर निश्चित पाठपुरावा केलेला आहे. इन्फ्रास्ट्रक्चर वाईज असेल किंवा मनुष्यबळाची मागणी असेल याच्याबद्दल आम्ही वरिष्ठ स्तर आमच्या अधिष्ठातांना आम्ही त्याच्याबद्दल सांगितलेलं आहे व त्यांनी आपल्याकडे फॉलोअप केलेला आहे व याच्याबद्दल ते आपल्याला सांगतील.
एकंदरीत असं म्हणता येईल का की तुम्ही पाठपुरावा केला, परंतु त्याच्यावर काहीही कारवाई न झाल्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चरची तो रुग्ण तुमच्या भोंगळ कारभारामुळे दगावला असं म्हणता येणार.
असं म्हणता येणार नाही सर, असं म्हणता येणार नाही, कारण आपल्याकडे जे सर्व 750 ते 800 रुग्णांचं आपल्याकडं हे आहे. ICU पण आपण बऱ्यापैकी चालवत आहोत. रुग्णांचा जो आपल्याकडं लोड आहे याच्या पद्धतीने आपण त्यांना हँडल करतोय, उपचार करण्याचा आपण पूर्ण प्रयत्न करतोय. सर्व विभाग आपले सगळे विभाग प्रमुख असतील, सगळे डॉक्टर्स, नर्सेस, कर्मचारी आहेत, ते सगळेजण आपल्याला रुग्णसेवा हा केंद्रबिंदू म्हणूनच काम करत आहेत. याच्यामध्ये कोणीही वेगळा याच्यामध्ये वेगळा विषय नाही आहे. याच्यामध्ये एक निश्चित रुग्ण दगावलेला आहे, याच्याबद्दल आम्ही जसं सांगितलेलं आहे की याची आम्ही चौकशी करू आणि याच्यामध्ये जे काही आढळतील या विषयावर आम्ही नक्कीच चर्चा करून त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू व भविष्यात कुठे असे प्रकार होणार नाहीत याची आम्ही निश्चित दक्षता घेऊ.
शेवटचा प्रश्न सर, इथले जे डॉक्टर असतात वॉर्डमध्ये, तर त्यांच्या नातेवाईकांचा बऱ्याच आरोप आहे की ते मोबाईलवर बिझी होते, एकतर मोबाईल चाळत होते किंवा कॉलवर असतील. तर तुम्हाला इथं काही नियमावली करता येईल का? त्यासंबंधी काही विचार आहे का?
निश्चित याच्यावरही आम्ही नक्की विचार करू की काय करता येईल काय नाही.
म्हणजे हे कारण हा काही एका पेशंटचा इश्यू नाही की जवळपास अपघात विभागापासून त्या सगळ्या वॉर्डमध्ये डॉक्टर जे आहेत, ट्रेनी असतील किंवा कोणी असतील वॉटेवर, तर ते मोबाईलवर बिझी असल्याच्या जवळपास सगळ्यांच्या तक्रारी आहेत.
HMIS प्रणाली आहे, अगदी बरोबर आहे.
आणि आणखी एक CCTV त्या कुठल्याही वॉर्डमध्ये दिसत नाही.
CCTVच्या बाबतीमध्ये मी निश्चित तुम्हाला सांगू शकतो की CCTV आपल्या प्रत्येक वॉर्ड, बाह्य रुग्ण विभाग आणि याच्यामध्ये सुरक्षा, रुग्णांची सुरक्षा, रुग्णांच्या नातेवाईकांची सुरक्षा, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी आपल्याकडं जवळपास 1200 CCTV कार्यान्वित करण्याचं काम 95% पूर्ण झालेलं आहे प्रत्येक वॉर्डमध्ये.
त्याच्यामुळे
आणि याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता, फक्त ते कार्यान्वित अजून होत आहे, इथेही तुम्ही पाहू शकता की झालेलं आहे ऑलमोस्ट. ह्या 15 दिवसामध्ये 1200 CCTV लागत आहेत आपल्याला. राहिला प्रश्न हा मोबाईलचा, जे आपण म्हणताय की त्या मोबाईलमध्ये कदाचित आमच्याकडे जी नवीन सिस्टीम येत आहे HMI system किंवा ह्याच्यामध्ये, तर ती जर सिस्टीम आपली कार्यान्वित झालीच लवकर तर हाही प्रकार आपल्याला कमी करता येईल.
सर, जो पेशंट दगावला आहे त्याच्या आजूबाजूचे जे पेशंट आहेत ते सांगतायत की डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तो मृत्यू.
निश्चित याचीच आपण सगळेजण चौकशी करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपण जे म्हणतायत, रुग्ण म्हणतायत, नातेवाईक किंवा इव्हन जवळचे आपले रुग्णाच्या जवळचे पण जे कोणी रुग्ण असतील बाजूला असलेले, त्यांचं पण आपण मत घेऊ याच्यामध्ये आणि त्यांचं लेखी जबाब घेऊन करूयात.
टाइम बाउंड काय करता येईल या चौकशीला?
टाइम बाउंड काही आहे का?
काय टाइम
आमचे वरिष्ठ अधिष्ठाता सर आहेत, त्यांनी याच्याबद्दल चौकशी समिती गठीत करतील आणि ते लवकरात लवकर करतील.
म्हणजे आम्हाला टाइम 8 दिवसामध्ये किंवा आम्हाला पुन्हा एकदा तुमच्याकडे.
सर आमचे तुम्हाला सांगू शकतील, निश्चित 8 दिवसाच्या आतच ही चौकशी समिती गठीत होईल आणि त्याचा अहवाल पण येण्याची शक्यता आहे. फक्त मला एकदा आमच्या वरिष्ठ अधिष्ठाता सरांशी बोलावं लागेल.